मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते? की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं.
जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका.
जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना.
नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक,
क्रम कसा आहे हो? क्रम कसा आहे?
तर अध्यक्ष महाराज मी जे सांगत होतो,
एक एक मिनिट, पाचच मिनिट, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा. हां,
नाही ते मागून येतात ना, ठीक आहे.
डायरेक्ट. बरं ठीक आहे, बोला बोला.
अध्यक्ष महाराज मी जे सांगत होतो की गेले दोन अडीच वर्ष या महाराष्ट्रामध्ये जिथे पन्नास टक्के शहरं आहेत, पन्नास टक्के आपली लोकसंख्या शहरांमध्ये राहते, इथे प्रशासक बसवलेले आहेत. प्रशासक बसवल्यानंतर साधारणपणे स्थानिक नागरिकांनी, सामान्य माणसांनी, प्रत्येक व्यक्तीने जायचं कोणाकडे, नगरसेवकाकडे जायचं, आमदाराकडे जायचं, खासदाराकडे जायचं आणि मग नगरसेवक नसल्यानंतर गटर, वॉटर मीटर हे प्रश्न सोडवणार तरी कोण? वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये आपली आपली पद्धत आहे, प्रशासनाची पद्धत असते, त्याच्यात तुम्ही वॉर्ड ऑफिसरकडे जाता, डी एम सीकडे जाता, ए एम सीकडे जाता, पण हे सगळं करून देखील प्रश्न काही सुटत नाही.
क्रम बदलून घ्या, क्रम बदला. पहिला आदित्य साहेबांचा घ्या, आदित्य साहेबांचा घ्या पहिला.
अनेक टेंडर अशी काढली जातात, अनेक कामं अशी काढली जातात जिथे आपल्याला दिसतं, स्पष्टपणे दिसतं. आणि मग काही सत्ताधारी पक्षातले लोक हा विषय घेतात, काही आम्ही विषय घेतो की कुठे ना कुठेतरी गफलत झालेली आहे, घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, गडबड झालेली आहे. आणि ही सगळी गडबड ह्याच्या मागे नक्की कोण आहे तर हे कोणी उत्तर द्यायला पुढे येत नाही. मुळात जनप्रतिनिधी नसल्यामुळे, लोकातून निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे ह्यांना काही पडलेलीच नाहीये.
सांगितलं नाही नाही, पण आता अमीनबाईचा नंबर होता ना,
अधिकारी आपल्या सहीवर चालवत आहेत, आपलं आपलं प्रत्येक ठिकाणी मंडळ बनवलेलं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय मला दोन ओळी मी ज्या काही आत्ता पाहिल्या होत्या त्या लक्षात येतात.
नंबर चेंज, ते क्रम चेंज करून घ्या.
परिस्थिती शहरांची बघा कशी आहे. शेर मी बोलतोय, लोढा साहब ऐकून घ्या. लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, उठा है दिल में तमाशे का शौक बहुत, उठा है दिल में तमाशे आज तमाशे का शौक बहुत, झुका के सर, म्हणजे हे सगळे अधिकारी, झुका के सर सभी शाहपरस्त बोल उठे, हुजूर का शौक सलामत रहे, शहर और भी बहुत है. ही परिस्थिती अशी झाली अध्यक्ष महोदय, तुम्ही मग मुंबई घ्या, ठाणा घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, वसई विरार घ्या, सोलापूर घ्या, प्रत्येक शहरामध्ये आज प्रशासक बसवलेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये ना सत्ताधारी पक्षाचं काही ऐकलं जातं ना विरोधी पक्षाचं काही ऐकलं जातंय. आम्ही आमदार म्हणून कितीही जरी प्रस्ताव टाकले तरी अधिकाऱ्यांना जिथून आदेश येतात, ज्या दफ्तरातून आदेश येतात, ज्या नसत्या त्यांच्यासमोर येतात, त्याच्यावरच तशी कारवाई केली जाते. अध्यक्ष महोदय, जर हे प्रशासक असतील, जर ही मंडळ जे बनवले त्यांनी अधिकाऱ्यांचं, जर हे जनतेचं ऐकणार नसतील, जर हे आमदारांचं ऐकणार नसतील, खासदारांचं ऐकणार नसतील, तर नक्की हे शहर चालले तरी कुठे आणि आपलं राज्य चालले तरी कुठे?
हा विचार करण्याचा आपल्याला गरज आहे. आज अनेक गोष्टी ज्या आम्ही उचलत आलेलो आहे आणि हे मी नेहमी सतत सांगतो की दोन्ही बाजूचे आमदार आम्ही जनतेतून निवडून आलेलो आहेत. अनेक लोकांनी इथे आणि इथे हे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना आम्ही प्रत्येक गल्लीत स्वच्छता आहे का, कुठे डेंगीचे डास सापडतात का, कुठे मलेरियाचे डास हे वाढतंय का, जाळं वाढतंय का, कुठे काही कचऱ्याचे ढिगारे वाढतात का, इथे बी एस टी पोचते का, इथे ही बस पोचते का, हे सगळं प्रयत्न आम्ही बघत असतो. पण हे सगळं नसताना किती वेळा आम्ही तरी आमदार म्हणून जायचं आणि बैठका घ्यायच्या, आमची काही हरकत नाही, हे आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करत राहणार. पण अध्यक्ष महोदय, आज अडीच तीन वर्ष जेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये वीसहून अधिक नगरपालिका महानगरपालिकेमध्ये महापौर नसताना, कुठच्याही कमिट्या नसताना, कुठचेही नगरसेवक नसताना जनतेने जायचं तरी कोणाकडे? आणि मग प्रश्न हाच येतो ना, जनता जिथे जाऊ शकत नाही, ज्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, स्थानिक लोक जिथे न्याय मागू शकत नाहीत, नगरसेवकांकडे जाऊ शकत नाही, कारण नगरसेवकच नाही, महापौर नाही, उपमहापौर नाही, कुठच्याही कमिटीचे सभापती नाही, मग नेमकं ह्या जनतेने जायचं कुठे? आज काय होतंय अध्यक्ष महोदय, जर तुम्ही आज आमचे सगळ्यांचे मोबाईल फोन पाहाल, कदाचित पेगाससच्या मार्फत पाहते असाल तुम्ही, प्रत्येक मोबाईल फोनवर बघा, जिथे जिथे आम्ही जनता दरबार घ्यायला जातो, लोकांमध्ये जातो, सोसायटीमध्ये जातो, चाळ सोसायटीमध्ये जातो, स्लम सोसायटीमध्ये जातो, अध्यक्ष महोदय अक्षरशः परिस्थिती एवढी बिकट आहे की कचऱ्याचं साम्राज्य हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे.
साटम साहेबाला बोलव. कोण साटम साहेब?
आणि कदाचित तुम्ही पण माझ्याशी सहमत असाल, पण कचराचा ढिगारा कचऱ्याचा ढिगारा प्रत्येक गल्लीत दिसत आहे.
साटम साहेबांना बोलव.
आधी जे नगरसेवक असतील, आमदार असतील, सगळे आम्ही लोक जनप्रतिनिधी म्हणून गल्लीत फिरत असताना आम्ही हक्काने सांगू शकत होतो, फोन लावून सांगू शकत होतो, आणि नगरसेवक आपल्या आपल्या वॉर्ड ऑफिसरला सांगायचे, फेऱ्या घ्यायचे, सकाळी प्रभात फेरी करायचे की आज या गल्लीत कचरा आहे, त्या गल्लीत कचरा आहे, कचरा कचरा का नाही उचललेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय आत्ता पावसाळ्याच्या आधी जेव्हा प्री मान्सून वर्क्स आपण बोलतो, प्री मान्सून वर्क्स आम्ही सांगून सांगून देखील मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, अनेक ठिकाणी हे प्री मान्सूनच्या बैठका घेतल्याच गेल्या नव्हत्या अधिकाऱ्यांकडून.
अमित साटम साहेबांना बोलवा. हं, बोल. नाही नाही, बसायला बसायला. ये मग आली होती.
मुंबईमध्ये जवळपास एखादा रस्ता तुम्हाला बनवायचा असेल तर सोळा एजन्सीशी तुम्हाला सोबत सांगड घालायला लागते. बेचाळीस साधारणपणे रस्त्याच्या खालती युटिलिटीज असतात, पण या सोळा एजन्सीज कदाचित आता सतरा अठरा झाले असतील, ह्याची सांगड घालणार तरी कोण? त्यावेळी महापौर घालायचे, तेव्हा त्या वेगळ्या वेगळ्या महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते असायचे, ते प्रश्न विचारायचे. पण आज दुर्दैव असं आहे की कचऱ्याचे ढिगारे हे उचलले जात नाहीयेत.